नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी किरण राजपूत. आज आपण सारोळ्या गावामध्ये कृष्ण बोराडे यांच्या प्लॉटवर आलो आहे. प्लॉटची परिस्थिती बघू का की की कसा डॅमेज झाला आहे, किती कोकडापणा आला आहे आणि याचं कारणीभूत आहे समजा व्हायरस आणि ब्लॅक थ्रिप्स, पिवळा थ्रिप्स. या कारणामुळे पूर्णपणे प्लॉट डॅमेज झाला आहे आणि जागेवर पूर्ण प्लॉट थांबला आहे. पण या शेतकऱ्याला आपण एकच स्प्रे रिकमेंड करणार आहे आणि आजची परिस्थिती बघून घ्या, वापरण्या अगोदरची परिस्थिती कशी आहे आणि वापरल्यानंतर काय फरक जाणवतो हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आज एकोणतीस मे रोजी हा आपण हा प्लॉटचा व्हिडिओ शूट करत आहे. आठ दिवसानंतर आपण या प्लॉटचे व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्या शेतकऱ्याला एकच विनंती आहे की पूर्ण व्हिडिओ बघा, ज्यामुळे कारण सगळे शेतकरी जे परेशान आहे शेडनेटमध्ये, ओपनमध्ये, त्यामुळे ह्या याच्यापासून याची सुटका मिळणार आहे आणि होणारा प्लॉट खर्च, होणारा नुकसान प्लॉटचा तो आपण टाळू शकतो. आठ दिवसानंतर आपण हा पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच तुम्हाला दाखवणार आहे. धन्यवाद. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण तीन जून रोजी त्याच प्लॉटमध्ये आलो आहे. एकोणतीस मा तारखेला स्प्रे झालेला, तीन तारखे तीन जूनला सहा ते सात दिवसामध्ये प्लॉटला बघा कसा फरक पडला आहे. चमत्कारच म्हणता येईल, कारण की जो प्लॉट ब्लॅक थ्रिप्स, पिवळा थ्रिप्स, Kokda कंट्रोल येत नव्हता तो एका स्प्रेमध्ये आज तीन तारखेला डोलायला लागला आहे, बोलायला लागला आहे. बघू शकता की जो नवीन शेंडा बघा किती फ्रेश आहे आणि त्याच्यावर थ्रिप्सचा अटॅक एक टक्का पण कुठं नाही. खालचे पानं बघा किती डॅमेज झालेले आहे आणि वरती पान बघा किती फ्रेश झालं आहे. जो प्लॉट पूर्णपणे थांबला आहे तो सहा ते सात दिवसामध्ये बोलायला लागला आहे की मला एच बी एलच पाहिजे. मग शेतकरी बंधूंनो, वाट कसली पाहत आहे, एकदा देऊन तर बघा मिर्ची कशी बोलायला लागते ते. मिर्ची म्हणतंय आत्ताशिक माझ्या मनासारखे औषध मला मिळाले. मिर्ची खुश तर शेतकरी खुश. एक वेळ अवश्य वापरून बघा शेतकरी बंधूंनो, ही आमची खात्री आणि विश्वास आहे.